बदलवायची ना. पहिली बुवांच्या गवळणीची कड देतो, पहिली बुवांच्या गवळणीची कड देतो, नंतर कशी बारी करायची ती बघतो.
रसिको, असं म्हटलं जातं.
बुवांची गवळण आहे, चाल आहे. छोडेंगे ना हम तेरा साथ, ओ साथी मरते दम तक. बुवा काय बोलून गेले? राधेची खालची वरची काहीतरी बोलून गेले, बरोबर ना? मला काय व्यवस्थित ऐकायला आलं नाही, पण बुवा तुमच्या गवळणीची कड देतोय. घरी असता दुधाचे माठ, हे काना, घरी असता दुधाचे माठ, रे तुझ्या रे आयचीच चाट. बुवा, बुवा ही राधा कवळी आहे, ही बुवा राधा कवळी आहे, तिची काय चाटणार? पहिली तुझ्या घरची जी घागर आहे ना ती जाऊन चाट बुवा. म्हणून काय म्हणायचंय, घरी असता दुधाचे माठ, तुझ्या रे आयचीच चाट. घरी असता दुधाचे माठ, तुझ्या रे आयचीच चाट. घरी असता दुधाचे माठ, तुझ्या रे आयचीच चाट.
घरी आता दुधाचे माठ काना आयचे ताट. घरी आता दुधाचे माठ काना आयचे ताट. रसिको, काय चुकीचं बोललो काय? हा सुद्धा गवळी, त्याची आई सुद्धा गवळी. मग ह्याला दुसऱ्याची दारा उंगायची गरज काय आहे? राधेच्या खालची वरची बघायची. तुझ्या आईचे चाट ना, तुझ्या आईचे पण घागर आहे ना, तिच्यात काय हात घालायचे बोट घालायचे ते घाल आणि हौस आपली भागव बुवा. असो बुवा, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं.
माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलं, परंतु माझा मूळचा प्रश्न तुम्हाला कळलेला नाही. तुमचं ज्ञान तोकडं आहे बुवा. मी संसार सागरात विचारलं, आधी मुळात तुम्हाला संसार सागर याचाच काही अर्थ कळलेला नाही बुवा. तुमचं उत्तर तुम्ही गणेश पुराणानुसार दिलं असेल तर ते पूर्ण चुकीचं आहे बुवा. आणि बुवा राहिला विषय तुमच्या प्रश्नाचा, मी एक सच्चा गुरुचा चेला आहे. माझ्याकडे तुमच्याकडे तुमच्या प्रश्नाचा परिपूर्ण उत्तर नाही. ज्यावेळी पुन्हा तुमची आणि माझी गाठभेट होईल तेव्हा नक्की देण्याचा प्रयत्न करेन. व याला आलाप बोलतात. तुमची साठी झाली, तुम्ही सांगितलं बुवा एवढा वेळ घेतलात तेवढा वेळ घेतलात, बुवा तुम्ही सुद्धा तेवढाच वेळ घेतलात, परंतु तुम्ही इथं भजन करून गेलात. ते भजन सुद्धा म्हणायची तुमची बुवा लायकी नाही. तुम्ही आता हे सर्व बोजा बिस्तारा गुंडाळा आणि पंढरपूरला जावा बुवा, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. कसं शाहीर असावा, कसं वक्तृत्व असावं, कसं गाण्याची लय असावी, संगीत गावावर तुम्हाला नामवंत लाभलेले होते, परंतु बुवा तुम्हाला काही करता आलं नाही. आज एक अभिमानाने सांगतो बुवा, हे संपूर्ण हा संच आहे, हा संपूर्ण संच माझ्या मनेवाडीचा आहे. साऊंड सोडला तर हे संपूर्ण कलाकार या मनेवाडीमध्ये घडलेले आहेत. तुम्ही 60 ओलांडले असाल कदाचित, परंतु तुम्हाला तुमचा एकही कलाकार अजून तुम्हाला घडवता आला नाही. हे बुवा तुमचं दुर्भाग्य आहे. हे तुमची एक खंत बुवा तुम्हाला वाटते. हे आधी तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा आणि नंतर दुसऱ्यावरती बोट दाखवा. म्हणून काय म्हणायचं लक्ष असू द्या.
अहो रवींद्र शाहीर, नका पाहू मी शांत असण्याचा अंत. अहो शब्दा शब्दात देईन तुम्हा ठसन, करीन तुमची बोलती बंद. आले किती गेले किती, शेरास सव्वा शेर, तरीही मी आहे निश्चिंत. कारण अरे युवा असलो तरी छावा आहे हा शाहीर सुशांत. माणूस हा धर्म आमचा, माणूस ही जात आजवर जपलेली हाय. लहान थोरांचा आदर करूनच सदैव रणात मी शाहिरी आज केलेली हाय. अरे जात असता जो माझ्या बरोबर आला त्याचा मी नेहमी सन्मानच केलेला आहे. आणि माझ्या सुशांतपणाचा फायदा घेऊन ज्याने माझा अंत पाहिला त्याला मी कधी बाप म्हणून सोडलाच नाही.
ये शबास बुवा.
दीवाना मैं तेरा दीवाना. हे बुवा, या बुवाची रवींद्र घाणेकर बुवाची, ह्या बुवाची रवींद्र घाणेकर बुवाची. आला करायला झगडा याला करून या उघडा, याची जिरवतो गाण मस्ती. हे बुवा, आला करायला झगडा याला करून या उघडा, याची जिरवतो गाण मस्ती. या बुवाची, या रवींद्र घाणेकर बुवाची, या बुवाची घाणेकर बुवाची.
या बुवाची रवींद्र घाणेकर बुवाची, या बुवाची
बऱ्याच दिवसांनी भेटला मला आज, कळंबसे गावामध्ये फिरवतोय काज.
कळंबसे गावामध्ये जिरवतो काज, कळंबसे गावामध्ये जिरवतो काज.
अभिमानी या बुवाला जाम चढला माज, रवीच्या या तेजाने तू होशील बरबाद.
रवीच्या या तेजाने तू होशील बरबाद, रवीच्या या तेजाने तू होशील बरबाद.
अरे कैक आले हलवत गेले करुनिया माझी दारू, अरे कैक आले हलवत गेले करुनिया माझी दारू. या बुवाची, या रवींद्र बुवाची, या बुवाची घाणेकर बुवाची.
या बुवाची रवींद्र बुवाची, या बुवाची घाणेकर बुवाची.
रसिको, ही मराठी भाषा पळवावी तशी पळते, वळवावी तशी वळते आणि बोलवावी तशी बोलली जाते. मी गाण्यातून काय सांगितलंय, या बुवाची जिरवतो गाण मस्ती. गाण मस्ती म्हणजे या बुवाची मी माझ्या गाण्यातून मस्ती कशी जिरवतोय, या गाण्याचा माझा आशय आहे.